पुरंदरमधील प्रस्तावित विमानतळासाठीच्या भूसंपादनाला स्थानिक शेतकऱ्यांकडून जोरदार विरोध केला जातोय. या स्थानिक शेतकऱ्यांचं आंदोलन काल 3 मे 2025 अधिक हिंसक झालं. यावेळी आंदोलकांनी दगडफेक केली. या दगडफेकीनंतर शासकीय कामात अडथळा आणल्यामुळे पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज केला, ज्यामुळे आंदोलक आणि पोलीस यांच्यात मोठी धुमचक्री झाली. या घटनेत अनेक पोलीस कर्मचारी आणि आंदोलक जखमी झालेत. पोलिसांनी या प्रकरणी आतापर्यंत 300 ते 400 आंदोलकांवर विविध गुन्हे दाखल केलेत, तर काही जणांना ताब्यात घेतलंय. मिळालेल्या माहितीनुसार काल आंदोलकांनी मोठ्या संख्येने एकत्र येत विमानतळ परिसरात मोर्चा काढला होता. एका आंदोलकाने शर्यतीचा बैलगाडा महिला आंदोलकांच्या अंगावरून चालवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी या बैलगाडा चालकाला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या आंदोलन दरम्यान शासकीय कामकाजात अडथळा आणणे, पोलिसांना किरकोळ जखमी करणे आणि जीवे मारण्याचा प्रयत्न करणे यासारख्या आरोपांखाली 300 ते 400 आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत, अशी माहिती पोलीस उपअधीक्षक यांनी दिली आहे. यापैकी 4 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून व्हिडिओच्या आधारे इतर आंदोलकांची ओळख पटवून त्यांनाही ताब्यात घेतलं जाईल, असं पोलिसांनी सांगितलंय. या झटापटीत 13 पोलीस अंमलदार आणि 3 अधिकारी जखमी झालेत. त्यांच्यावर सासवडच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत, असे पोलीस उपअधीक्षक तानाजी बर्डे यांनी सांगितलंय. दरम्यान राज्याचे भूसंपादन मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या घटनेवर प्रतिक्रिया दिली आहे. पुरंदर विमानतळासंदर्भात लवकरच मुख्यमंत्र्यांसोबत बैठक आयोजित केली जाईल. भूसंपादन मंत्री म्हणून मी स्वतः शेतकऱ्यांशी चर्चा करेन. जमिनीचे कमी दर मिळाले असतील किंवा आंदोलकांच्या मुलांना विमानतळात नोकरी लावण्यासंबंधी काही अडचणी असतील तर त्या आम्हाला सांगा, मात्र कोणाचाही जीव धोक्यात येणे आम्हाला मान्य नाही, असे चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले.
काही विकास करत असताना काही जमिनी संपादन करावे लागतात. शेवटी पुरंदरचं विमानतळ पश्चिम Maharashtra चं, पुण्याचं, संपूर्ण इंटरनॅशनल लेवलचं Pune हे निर्माण करणारं एक मोठं विकासाचं एक स्थान आहे. आणि विमानतळ झालं Pune पुरंदरचं, ज्या पद्धतीचं डिझाईन केला गेला आहे पुरंदर विमानतळाचं, ते डिझाईन जर तुम्ही बघाल तर तुमच्यासारखा सर्वसाधारण पत्रकार किंवा संपादकही म्हणेल की झालंच पाहिजे. आता यामध्ये जर काही प्रश्न असतील तर मी भूसंपादनाचा मंत्री आहे, जर काही प्रश्न असतील त्यांनी मला सांगितलं आमच्या जमिनीचे रेट कमी लागले, आम्हाला जमिनीचे रेट वाढवून द्या, किंवा अजून काही त्यांचे प्रश्न असतील, त्यांच्या मुलांना येणाऱ्या विमानतळाच्या त्या ठिकाणी नोकरीचा काही संबंध असतील, काही प्रश्न असतील त्यांनी माझ्यासमोर मांडले किंवा मुख्यमंत्र्यांसमोर मांडले किंवा अजित पवारांसमोर मांडले, ते सुटू शकतात. पण शेतकऱ्यावर लाठीचार्ज होणे, शेतकऱ्याचा जीव जाणे हे काही मान्य नाही आहे. जर त्यांचे काही प्रश्न असतील आणि माझ्यासमोर आलं तर असेल तर मी त्या ठिकाणी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल, भूसंपादन मंत्री म्हणून मी प्रयत्न करेल आणि गरज पडली तर मुख्यमंत्र्याकडे बैठक लावू.
जर गरज पडली तर मुख्यमंत्र्याकडे बैठक.
रात्री उशिरा सासवड पोलिसांनी शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी आणखी 250 शेतकऱ्यांवर गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी कुंभारवळण आणि एखतपूर गावातील 4 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. काल झालेल्या दगडफेकीचे व्हिडिओ पोलिसांकडे असून त्याआधारे इतर दगडफेक करणाऱ्यांनाही लवकरच ताब्यात घेतलं जाईल असं पोलिसांनी सांगितलंय. पुरंदरमधील तणावपूर्ण परिस्थिती पाहता पुरंदर हवेली vidhansabha मतदारसंघाचे आमदार विजयबापू शिवतारे यांच्या घरासमोर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. काल रात्री उशिरा भूमी अभिलेख विभागाच्या अधिकाऱ्यांनी या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. मात्र या प्रकरणी अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाही अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.